नमस्कार, Bhagyshali creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण सीताफळाची बासुंदी बनवणार आहे. तर आता मार्केटमध्ये सीताफळ खूप फ्रेश पण येतात सीझन असल्यामुळे, त्यामुळे त्याची बासुंदी पण खूप छान होते. तर चला मग आपण रेसिपीला सुरू करूया. तर इथे एक लिटर दूध घेतलेलं आहे. तर हे आटवून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीत हलवत राहायचं आहे, म्हणजे दूध खाली चिटकणार नाही. इथे दूध आटत आहे तोपर्यंत सीताफळाचा गर काढून घेऊया. तर या चाळणीवरती दोन सीताफळ घेणार आहे. त्यातल्या बिया काढायच्या आहेत आपल्याला. तर वरच्यावर गर काढून घेतलेला आहे, जास्त खालची बाजू काढायचं नाही. चमच्याने असे प्रेस करत राहायचं, त्यातल्या बिया वेगळ्या होतात किंवा हाताने पण काढू शकताय. तर तुम्ही पाहू शकताय इथे छान असा गर निघालेला आहे. तो दोन सीताफळाचा आहे. आता हे साईडला ठेवून देऊ. तर इथे घेतलेला आहे मिल्क पावडर चार चमचे. यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडर घेतल्यामुळे जास्त दूध शिजवावे लागत नाही. तर साधारण अर्धा कप दूध टाकलेलं आहे. तर मिक्स झालेला आहे. इकडे दूध पण आटत आलेलं आहे. तर मग अशी आपण मिल्क पावडरची पेस्ट केलेली होती ते यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडर टाकल्यानंतर पण दूध हलवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे दूध आटत आलेलं आहे. तर यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर ॲड करू शकताय. मी साधारण दोन चमचे साखर घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करायचं. थोडेसे काजू आणि बदाम कट करून टाकलेले आहेत. तर थोडीशी विलायची पण टाकली आहे. व्हिडिओ डिलीट झालेला आहे. तर हे पूर्ण थंड झाल्यानंतर सीताफळाचा गर घालत आहे.
तर यातली थोडीशी बासुंदी साईडला काढलेली होती मी. सीताफळाचा गर घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आजची महत्त्वाची टिप्स आहे, दूध पूर्ण थंड झाल्यानंतरच सीताफळाचा गर यामध्ये घालायचा आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेत आहे. तर खाण्यासाठी इथे सीताफळाची बासुंदी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या सीझनमध्ये नक्की अशा पद्धतीत बासुंदी करून बघा, खूप छान लागते. आणि आता फ्रेश सीताफळं पण मिळत आहेत, त्यामुळे नक्की करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.